Audio Jungle. Audio Jungle.
Wiltos LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. Faujdar Chavdi police Thane, Solapur शहर. दिनांक 4/3/2025 रोजी रात्री 11 वाजून 15 मिनिटाच्या वेळी शहर वाहतूक शाखा सोलापूर शहरकडील police head constable 34 Prakash Nikham, police constable 1532 Bhalerao यांना वाहतूक कारवाई संबंधाने रात्री ड्युटी देण्यात आली होती. वाहन तपासणी दरम्यान सोलापूर शहर पुणे सर्व्हिस रोडने जंगली हॉटेलजवळ विजापूर बायपास ओव्हरब्रिजच्या सर्व्हिस रोडवर विटकरी कलरची कार क्रमांक MH 47 AN 8917 या चेक करत असताना त्यांचा चालक हा कागदपत्र दाखवतो असा बहाणा करून फोनवरून बोलत दूर जाऊन अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्यावर सदर वाहनाचा संशय आल्याने त्यांनी आतमध्ये पाहणी केली असता सदर वाहनाच्या डिकीमध्ये गांजा दिसून आल्याने त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, फौजदार चौडी यांच्याशी संपर्क करून सदर घटनेसंबंधाने माहिती दिली. त्यावर त्याबाबत माननीय वरिष्ठांना माहिती देऊन त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांना पुढील कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचित केले आहे. त्याचप्रमाणे कायदेशीर कारवाई करून पोलीस स्टेशन फौजदार चौडी, सोलापूर शहर येथे वाहन क्रमांक MH 47 AN 8917चा चालक यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 118/2025 NDPS ACT कलम 8C 20B अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 48 किलो गांजा, ज्याची किंमत 8,64,000 रुपये व तसेच वाहन कार क्रमांक MH 47 AN 8917, ज्याची किंमत 6 लाख रुपये असा एकूण 14,64,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गांजा हा कोठून आणला व कोठे घेऊन जात होता, सदर गाडी कोणाची आहे याबाबतचा तपास चालू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 श्री प्रताप पोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस निरीक्षक रोहन खंडगळे, 1232 प्रवीण सुंघे, पोलीस कॉन्स्टेबल 1456 कृष्णा बढुरे, पोलीस कॉन्स्टेबल 1617 दत्तात्रय कोळवले, पोलीस कॉन्स्टेबल 1612 नितीन जाधव यांनी कामगिरी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री तान्हाजी दराडे हे करीत आहेत.